आज आपण इयत्ता नववी आरोग्य व शारीरिक शिक्षण यामधील प्रकरण पहिले त्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रथमतः आपल्याला योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करायची आहे. पहिलं विधान आहे, प्रत्येक व्यक्तीला तिच्या जीवनशैलीनुसार, कामाच्या स्वरूपानुसार सक्रिय जीवन जगण्यासाठी शारीरिक सुदृढता महत्त्वाची असते. दुसरं विधान आहे, भारतीय पद्धतीच्या दंड बैठकांचा व्यायाम हातापायांचे स्नायू बळकट होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तिसरं विधान पाहूया, स्नायू शक्तिमान असतील तर थकवा, वेदना यावर मात करता येते. आणि शेवटचं विधान आहे, अनुवंशिकता, शरीराच्या हालचालींचा स्तर इत्यादी घटकही शरीर संघटनेवर परिणाम करतात. ब प्रश्न पाहूया, योग्य जोड्या जुळवा. यामध्ये पहिली जोडी आहे शक्ती आणि त्याचं उत्तर आहे प्लायोमेट्रिक व्यायाम. दुसरं आहे लवचिकपणा आणि त्याचं उत्तर आहे सूर्यनमस्कार. तिसरं आहे शरीर संघटना आणि त्याचं उत्तर आहे संतुलित आहार. आणि शेवटचं आहे बौद्धिक निरामयता आणि त्याचं उत्तर आहे नियमित चौफेर वाचन. आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढील चित्रातील कृती पहा आणि ती केल्याने कोणता शारीरिक घटक विकसित होण्यास मदत होते ते लिहा. प्रथमतः दोरी उडी, याचं उत्तर लिहूया शारीरिक सुदृढता. दुसरं आहे शरीराचा तोल आणि तिसऱ्या याचं उत्तर आहे श्वसन संस्था. याचं उत्तर तुम्ही पूर्ण वाक्यात लिहिलं तरी चालेल. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. स्नायूंचा दमदारपणा म्हणजे काय? विशिष्ट क्रिया करण्यासाठी स्नायूंची सातत्याने जोर दाब लावण्याची क्षमता म्हणजे स्नायूंचा दमदारपणा होय. दुसरं पाहूया, दिशाभिमुखता हा घटक कोणत्या खेळांमध्ये फायदेशीर असतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हॉकी, फुटबॉल, आट्यापा आट्यापाट्या, kho kho, German relay, shuttle run या खेळांमध्ये दिशाभिमुखता हा घटक फायदेशीर असतो. तिसरा प्रश्न आहे, चेतना कोणकोणत्या पद्धतीने दिल्या जाऊ शकतात? आणि या प्रश्नाचं उत्तर पाहूया. या चेतना दृक, श्राव्य, स्पर्श अशा कोणत्याही पद्धतीने दिल्या जाऊ शकतात. आता एका वाक्यात यामधील शेवटचा चौथा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. निरामयतेची व्याख्या लिहा आणि याचं उत्तर लिहूया. केवळ रोगांपासून मुक्त असणे नव्हे तर जीवन जगण्याची गुणवत्ता वाढवणे म्हणजे निरामयता होय. आता प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पहिला उपप्रश्न आहे, शारीरिक सुदृढतेचे फायदे लिहा आणि त्याचं उत्तर लिहूया. व्यक्ती अधिक चांगला विचार करतो व आपली ध्येय पूर्ण करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहतो. विद्यार्थ्यांमध्ये मेहनतीची तयारी आणि जबाबदारीची जाणीव होते. व्यक्ती संतुलित, निरोगी, शिस्तप्रिय व प्रदीर्घ आयुष्य नक्की जगू शकते. हे आहेत सुदृढतेचे फायदे. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया.
त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला नक्की सांगा. प्रश्न दुसरा आहे, तोल म्हणजे काय आणि तोल तोल सांभाळणे का आवश्यक असते? तर उत्तर आहे, शरीर स्थिर अवस्थेत असताना किंवा सतत हालचाली करत असताना शरीराचे संतुलन राखण्याची क्षमता म्हणजे तोल होय. विविध क्रीडा प्रकारात धावताना, उडी मारताना दुखापत न होता योग्य क्रिया करण्यासाठी आणि योग्य परिणाम साधण्यासाठी तोल महत्त्वाचा असतो. आता यामधील शेवटचा प्रश्न पाहूया. भावनिक निरामयता मिळवण्यासाठी काय करणे आवश्यक आहे? आणि या प्रश्नाचं आपण उत्तर लिहूया. सकारात्मक विचार करणे, भावना योग्य पद्धतीने व्यक्त करणे, चांगल्या गोष्टीत कार्यमग्न राहणे, इतरांच्या भावनांचा आदर करणे, अतिविचार आणि चिंता टाळणे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. एक लाईक नक्की करा.